नमस्कार, मी सौ तनुजा मनोज शहा, नीरा पुरंदर. विश्वासाचे आणि विकासाचे नेतृत्व म्हणजेच आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार हे या नावाने ओळखले जातात. महाराष्ट्र हा सुजलाम सुफलाम करण्याचे ध्येय आदरणीय अजितदादांनी हाती घेतलेले असून त्यांना आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची साथ देखील लाभलेली आहे आणि या साथीने हे सरकार अतिशय गतिमान होत चाललेले आहे. हे सरकार प्रगतीच्या मार्गावर आहे आणि याच माध्यमातून दादा विकास कामे पूर्ण करत आहे. आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार सौ सुनेत्रावहिनी अजितदादा पवार यांचेही कार्य उल्लेखनीय आहे. बारामती टेक्स्टाईलच्या माध्यमातून त्यांनी हजारो महिलांना रोजगार उपलब्ध करून दिलेले आहे. एन्व्हायरमेंटल ऑफ फोरमच्या माध्यमातून जलसंधारण, त्याचबरोबर बचत गटाच्या माध्यमातून महिलांचे सबलीकरण, अनेक आरोग्यविषयक शिबिरे घेतलेले आहेत. त्याचबरोबर कला क्रीडा क्षेत्रामध्ये अग्रेसर असून असे हे खंबीर नेतृत्व आज आपल्याला सुनेत्रा वहिनींच्या माध्यमातून लाभत आहे. ह्या कार्याचा ठसा उमटत दादांच्या खांद्याला खांदा लावून बरोबरीने लढत असलेल्या आदरणीय सौ सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांचे निवडणूक चिन्ह आहे घड्याळ. त्या घड्याळाच्या चिन्हावरील बटन दाबून आपण सुनेत्रा वहिनींना प्रचंड बहुमताने विजयी करू. जय हिंद, जय
लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार आदरणीय सौ सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांची उमेदवारी जाहीर झाली आणि आम्ही गेले 15 दिवस झालं निरेमधून प्रचार करीत आहोत. हाऊस टू हाऊस आमचा प्रचार झालेला आहे. जवळजवळ 2 ते 3 वेळा प्रचार झालेला आहे. त्याचबरोबर मार्केटमधूनही आम्ही 2 वेळा प्रचार केलेला आहे. मी जिल्ह्याची सरचिटणीस असल्यामुळे निरेच्या आजूबाजूच्या गावातून देखील प्रचार केलेला आहे. प्रचार करत असताना अनेक लोकांचे प्रश्न उद्भवलेले होते, तेही आम्ही या ठिकाणी सोडवलेले आहेत. आणि दुसरा विषय म्हणजे महाराष्ट्र हा सुजलाम सुफलाम करण्याचे ध्येय जे अजितदादांनी घेतलेले आहे त्याला आपले आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची साथ लाभलेली आहे आणि यामुळे हे सरकार गतिमान होत आहे. तर आपण विकासाला साथ द्यायची आहे. सुनेत्रा वहिनी यांचेही समाजकार्य कौतुकास्पद आहे. बारामती टेक्स्टाईलच्या माध्यमातून त्यांनी हजारो महिलांना रोजगार उपलब्ध करून दिलेले आहेत आणि एन्व्हायरमेंटल ऑफ फोरम याच्या माध्यमातून जलसंधारण, बचत गटाच्या माध्यमातून विविध महिलांचे प्रश्न सोडवून त्यांचे सबलीकरण केलेले आहे. त्याचबरोबर आरोग्यविषयक जनजागृती करण्यासाठी त्यांनी शिबिरेही घेतलेले आहेत. अशा प्रकारचे विकास कामे आपले या ठिकाणी चालू आहेत. तेव्हा सुनेत्रा वहिनींना प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी त्यांच्या नावासमोरील घड्याळावरील बटन दाबून आपण त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करू.
आज नीरा गावामध्ये महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांच्या प्रचारार्थ गेली 8 ते 10 दिवस आम्ही सर्व महायुतीचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन मतदारांना घड्याळालाच का मत द्यायचं हे पटवून सांगण्याचं काम करत आहोत. बाजारपेठेमध्ये सुद्धा आम्ही 2 राऊंड मारले, परंतु आत्ता आम्ही घरोघरी जाऊन लोकांना असं पटवून देतो आहे की विकासाला मत द्या, घड्याळाला मत द्या. घड्याळाला मत म्हणजेच विकासाला मत आणि घड्याळाला मत म्हणजेच मोदींना मत, हा नारा आम्ही खरं तर लोकांना पटवून सांगतो आहे. कारण आज आपण देश पातळीवर जर पाहिलं तर जगामध्ये आज भारताचं नाव उंचावण्याचं काम मोदीसाहेब करत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये ज्यांना विकास पुरुष म्हणलं जातं ते अजितदादा पवार यांच्या पत्नी सुनेत्रा वहिनी पवार ह्या खरं तर बारामती लोकसभा मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार म्हणून खासदारकीला उभे आहेत. आणि आपल्याला जर विकासालाच महत्त्व द्यायचं म्हटलं तर अजितदादांशिवाय पर्याय नाही. आज महाराष्ट्रामध्ये एक धडाडीचं नेतृत्व, सकाळी पहाटेपासून ते रात्री 12पर्यंत काम करणारा माणूस म्हणून अजितदादांना ओळखलं जातं आणि स्पष्ट वक्ता, सतत कामामध्ये व्यस्त असणारे हे नेतृत्व. त्याच पद्धतीनं वहिनींना जे आपण मतदान केलं तर एक डबल अजितदादांचं जसं काम आहे त्याच पद्धतीनं केंद्रामधून त्यांनी महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस खासदार निवडून येतील त्यावेळेस अजितदादांच्या प्रमाणेच त्यांचंही काम या ठिकाणी सुरू होईल. आणि म्हणूनच आम्ही नीरा गावामध्ये घर टू घर आम्ही सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते तसेच महायुती, शिवसेना, त्याचबरोबर भाजप असं घरोघरी जाऊन महिला असतील पुरुष असतील, आम्ही 2 टीमा तयार केल्यात. महिलांची वेगळी टीम केलेली आहे आणि पुरुषांची वेगळी. आम्ही जवळजवळ 2 राऊंड प्रत्येक वॉर्डमध्ये, 6 वॉर्ड आहेत एकूण, त्यामध्ये प्रत्येक वॉर्डमध्ये 2-2 आमचे राऊंड झालेले आहेत. आणि लोकांना एवढंच आम्ही सांगतोय की आपण विकासाला मत द्या, कारण विकास हा महत्त्वाचा आहे. निरेमध्ये आजपर्यंत जी विकास कामे झालेली आहेत ते अजितदादा पवार यांच्या माध्यमातूनच सर्व कामे झालेली आहेत. आणि इथून पुढचा जर आपल्याला भविष्यामध्ये विकास करायचा असेल तर अजितदादा पवार हेच महाराष्ट्राचं नेतृत्व, मग त्यामध्ये देवेंद्र फडणवीस असतील, शिंदेसाहेब असतील, यांच्या नेतृत्वाखालीच विकास होऊ शकतो. आणि मोदींना आपण आज 10 वर्ष संधी दिली, आज हे 15 वर्ष त्यांना एक 5 वर्ष जर दिली तर नक्कीच त्यांची जो नारा आहे आपकी बार मोदी सरकार 400 पार, खरोखरच 400च्या वर सीटं निवडून येणारे आहेत आणि नक्कीच आज जगामध्ये आपला भारत महासत्ता बनवायचा असेल तर मोदींशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणूनच विकासाबरोबर आपण सर्वांनी राहणं गरजेचं आहे, त्याचबरोबर अजितदादांच्या बरोबर राहणं गरजेचं आहे. म्हणूनच सुनेत्रा वहिनी पवार यांचं चिन्ह जे आहे ते घड्याळ आहे. घड्याळाच्या समोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यायचे आणि निरेमध्ये आम्ही जास्तीत जास्त सर्व महायुतीचे कार्यकर्ते घड्याळाचं जास्तीत जास्त कसं मतदान होईल यासाठी प्रयत्न करत आहोत. निश्चितच आम्ही निरेमधून त्यांना लीड देऊ ही खात्री बाळगा. 100% आम्ही घड्याळाचं या ठिकाणी निरेमधून लीड देऊ. धन्यवाद.
बारामती लोकसभा मतदारसंघातून सौ सुनेत्रा अजितदादा पवार यांची उमेदवारी असून आम्ही सर्वजण सुनेत्राताई पवार यांचा प्रचार करत आहोत आणि विकासाला साथ द्या आणि घड्याळाला मत द्या हे आमचा नारा आहे. आणि नरेंद्र मोदी संदर्भात बोलायचं झालं तर आज पर्याय नाही मोदीशिवाय. आज महासत्ता बनवायचं स्वप्न भारताचं आहे, ते मोदीशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून आम्ही घरोघरी जाऊन पूर्ण ताकदीनिशी प्रचार करत आहोत.
एकच वादा वहिनी आणि दादा.
अब की बार, अब की बार, एकच वादा.
मोदी सरकार, मोदी सरकार, वहिनी आणि दादा.
लोकसभा मतदान संघ राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना व मित्रपक्ष प्रणित महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा अजितदादा पवार यांचा प्रचार आम्ही करीत आहोत. माझं हे पहिलंच मतदान आहे.
घड्याळाच्या चिन्हावरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी.
घड्याळाच्या चिन्हावर आपण सर्वांनी जास्तीत जास्त मत द्या.